श्री सातेरी पंचायतन देवस्थानांच्या वतीने या ठिकाणी 2025चा नवरात्रोत्सव अर्थात दुर्गा पूजन उत्सव या मंदिरामध्ये या गावाला एक विशिष्ट अशी परंपरा आहे. पूर्वी कावीकलेने समृद्ध झालेलं हे मंदिर, ज्याचा आवाका थोडाफार भक्तगणांना कमी पडू लागला, म्हणून नवीन मंदिराची उभारणी करण्याचा संकल्प केला आणि जवळजवळ 3 कोटीच्या वर खर्च करून प्रशस्त असं हे मंदिर भक्तगण, ग्रामस्थ, देवस्थान समिती आणि सर्व हितचिंतकांच्या देणगीनुसार संपन्न झालं. या मंदिरामध्ये वर्षभर काही ना काही कार्यक्रम चालतच असतात, जेणेकरून आमची संस्कृती जी आहे ती टिकवण्याचा संकल्प मानस आम्ही केलेला आहे. त्याच्यामध्ये वर्षभर येणारे सोमवार उत्सव, वर्षभरात येणारे नवरात्राचे उत्सव, वर्षभरात येणारी श्रावण आणि त्याचबरोबर वर्धापन दिन झाल्यानंतर, प्रतिष्ठापना झाल्यानंतर यावर्षीपासून देवस्थान समिती आणि ग्रामस्थ यांच्या सहकार्याने 365 दिवसही या ठिकाणी देवीची आरती होते. आता सोमवारपासून म्हणजे दिनांक 22 सप्टेंबरपासून होणाऱ्या ज्या आमच्या परंपरा आहेत, म्हणजे भजन, कीर्तन, नाटक ह्याच्यामार्फत एक समाज जागृतीचं काम करण्यासाठी, पर्यावरण रक्षणाचं काम करण्यासाठी नवरात्रोत्सव मंडळ आणि देवस्थान समिती हे सर्व आमचे जे तरुण आहेत ते नवरात्रोत्सव मंडळाचे पदाधिकारी आहेत, देवस्थान समितीचे पदाधिकारी आहेत, आम्ही प्रयत्न करतो. ह्याच्यामध्ये गायन, शास्त्रीय गायन, भारतीय गायनाला परंपरा आहे, कारण भारतीय गायन जे आहे ते कमरेच्या वर त्यांची हालचाल चालू असते आणि पाश्चात्य गायन जे आहे ते कमरेच्या खाली त्यांचे हातपाय हलत असतात. पण ह्याला कुठेतरी फाटा द्यावा यासाठी आमचा प्रयत्न आहे. दिनांक मंगळवार दिनांक 23 रोजी स्वर निनाद हा गायनाचा कार्यक्रम आहे. त्याचप्रमाणे बुधवार दिनांक 24 रोजी सांगीतिक कार्यक्रम होणार आहे. त्याच्यामध्ये ऋषिकेश ढवळीकर सारखे आपली कला पेश करणार आहेत. तसंच इतर गावातील महिलांना, गावातील युवक युवतींना एक प्रोत्साहन मिळावं, गावातील मुलांना एक व्यासपीठ मिळावं म्हणून त्यांच्यासाठी विविध स्पर्धा आहेत. त्याच्यामध्ये पारंपरिक पद्धतीनं वेणी घालणे, त्याचबरोबर गरबा, दांडिया यांचाही समावेश आहे, फुगडी यांचाही समावेश आहे, दिंडी यांचाही समावेश आहे. आणि खास करून आनंद वाटतो की मागील 2 वर्षापासून आजपर्यंत या महिलांनी काही ना काही कार्यक्रम, सांस्कृतिक कार्यक्रम त्या ठिकाणी सादर करतात आणि या गावामध्ये देवीचं जे स्वरूप आहे ते स्वरूप जागृत स्वरूप जे आहे ते त्याची प्रचिती त्या नवदुर्गामार्फत आपणाला मिळत असते. नवदुर्गा अर्थात आम्ही या ठिकाणी दुसरा सेपरेट या ठिकाणी पूजन करत नाही. जी आमची ग्रामदेवता आहे, जी आमची कुलदेवता आहे, तीच सातेर म्हणजे तिचा जो उगम आहे तो जमिनीतून झालेला आहे आणि त्या सातेरीलाच आम्ही नवदुर्गाचं स्वरूप देत असतो आणि तिचीच पूजा अर्चा या ठिकाणी आम्ही करत असतो. महिलासाठी इतरासाठी कुंकुमार्चन हाही कार्यक्रम असतो आणि तो नेहमी ललित पंचमी म्हणजे शुक्रवारी या ठिकाणी येणाऱ्या ललित पंचमीच्या दिवशी करत असतो.
त्याचप्रमाणे आमच्या संस्कृतीमध्ये आमचे जे धनगर कम्युनिटी आहे त्यांचीसुद्धा दसऱ्याच्या निमित्तानं गजनृत्य म्हणजे चपय असते, त्याचाही समावेश आम्ही या ठिकाणी करत असतो. दरवर्षी आम्ही नवीन नवीन पद्धतीचे, परंतु पारंपरिकरित्या आमच्या समाजामध्ये जे जे लोक आहेत, ज्या ज्या लोकांनी गावपण टिकवण्यासाठी प्रयत्न केला त्या लोकांसाठी विविध स्पर्धा असतात, त्यांचा मान सन्मान असतो आणि हे आम्ही याच्यामार्फत करत असतो. गोव्यातील जे प्रेक्षक आहेत हे नाट्यप्रेमी आहेत, मग ते मराठी असो, कोकणी असो, दशावतार असो. आमचा प्रयत्न असतो स्त्रियांचे सुद्धा दशावतारी नाटक घेऊन येणं. यावर्षीसुद्धा आम्ही एक कॉमेडी आणि त्याच्यातनं ज्ञान घेण्यासारखं असं शंकर BA BCom नावाचं एक नाटक हे सादरीकरण होणार आहे. त्याचप्रमाणे दिनांक 1 रोजी या ठिकाणी काही निमंत्रितांची सवेश नाट्य सादरीकरण, ज्या आमच्या आजूबाजूच्या गावामध्ये गावातीलही काही तरुण आहेत, हौशी कलाकार आहेत, ह्या हौशी कलाकारांना आम्ही निमंत्रित केलेलं आहे आणि ते निमंत्रित केल्यानंतर त्यांची कला आपल्या लोकांपर्यंत पोचावी, त्यांच्यापासून बाकीच्या युवक युवतींनी थोडीशी ऊर्जा घ्यावी, थोडी स्फूर्ती घ्यावी आणि आपली कला त्यांनी बहरावी यासाठी आमचा प्रयत्न आहे. ते आम्ही 1 तारखेला केलेले आहे.
जे आमी नवरात्राचो उत्सव करता तो सादारणपणे आमची तयारी सादारण गणपतीचो 10वो दीस जाल्या उपरांत 10व्या दिसा आमची गणपती हेजी आमचे देव सप्तकाची समाप्ती जाता. ती समाप्ती जाल्या उपरांत सादारण आमी 11 ते 12व्या दिसा आमी नवरात्राचो जो आमचो उत्सव आसता तेची आमी तयारी करता, की मिटींग बसता. तेच्या उपरांत आमी जे सांस्कृतीक आमचे जे देवस्थानचे प्रोग्राम आहा ते आमी अरेंज करता की बाबा किर्तन खंयच्या दीस दवरप, नाट्य नाट नाट नाटक खंयच्या दिसा दवरप, बाकीचे इतर किर्तन आहा म्हणून बाकीचे सांस्कृतीक भुरग्यांचे प्रोग्राम आहा ते खंयच्या दीस, वेशभुशा स्पर्धा केन्ना दवरप, हे आमी त्या प्रमाणे अरेंज करता. ते आमची देवीक 9 दिसांक 9 साडयो न्हेसयता, कापडां 9 साडयो न्हेसयता. ते आमी 2 वर्सांची फुडले एडवान्स आमची देवा इतकी देवीची ह्या की फुडल्या 2-3 वर्सांची नांवां आमकां एडवान्स पयलीं घेवची पडटा की बाबा पयलो दीस हिरवो कलर जावं दुसरो येल्लो, दुसरे दीस आनी कसलो कलर, ते आमी 9 दिसांचे अरेंज करूनय फुडल्या 2 वर्सांची कापडां एडवान्स नांवां आमी अरेंज करून दवरता.
नवरात्रोत्सवाचा तो नवरात्रोत्सवाचा कार्यक्रम करताना आम्हाला आनंद वाटतो. आनंद वाटतो कारण काय की आम्ही ज्या ज्यावेळी आमच्या मित्रांना, आमच्या जे आमचे वरिष्ठ आहेत त्यांना काही आमचे जे काही आयडिया आहेत ते सांगितलं की सगळे ते फॉलो करतात आणि ते आम्हाला पण एक नवीन नवीन आयडिया देतात आणि आमच्याबरोबर ते सतत काम करतात.
त्या आणि आमची जी मंडळी मित्रमंडळी आहेत ते कुठल्याही वेळी कसलंही काम सांगितलं की नाही म्हणत नाही, आनंदाने येतात. आणि हा उत्सव जो असतो तो 9 दिवस चांगला एकदम मोठ्या धामधडाक्यात साजरा होतो. आणि त्याच्यात आमच्याकडे तसं मोठं असं आर्थिक बळ नाही, तरी पण हे सगळं ह्यांच्यामार्फत म्हणजे आमची जे गावातली ग्रामस्थ, आजूबाजूचे भाविक, पुन्हा जे वरिष्ठ सगळे मिळून गोळा एक पैसा गोळा करून आम्ही हा कार्यक्रम करतो. आमच्याकडे मोठा असा फंड नाही, तरी पण आमचा कार्यक्रम 9 दिवस अखंड एकदम भरगच्च असतो. तसंच आम्ही आमच्या सत्यमने सांगितल्याप्रमाणे आम्ही देवीला साडी नेसवतो. त्या साडीची आम्ही दर दुसऱ्या दिवशी पाहुणी असते, ती देवीला नेसवली साडी आम्ही पाहुणी रूपात मग अर्पण देतो. असा आमचा एकंदरीत कार्यक्रम असतो.
आमचे प्रेस कॉन्फरन्स घेतला त्याबद्दल आम्ही तुमचे धन्यवाद मानता आणि सगळ्यांक नवरात्र बरे सुखाचे जावचे, आनंदाचे, बरे आरोग्य मेळपाचे अशें मी देवी कडेन मागता. धन्यवाद.